जय महाराष्ट्र. श्रावणाच्या अखेरच्या टप्प्यात का होईना आपण ही राम रानभाजी गाबोली भेटलीच. तर हा ताना आधी स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. त्यानंतर का काळे दाणे काढून तिला चांगली उमवून घेतली आहे. त्यानं मग एका टोपामध्ये तेल घालून एक कांदा, राई, जिरा, कढीपत्ता आणि थोडासा लसूण घातलेला आहे. जर तुम्हाला भाजी हिरवीगार असेल, मसाला नसेल घालायचा तर मिरच्यांचं प्रमाण थोडं वाढवूयात. त्यानंतर आपले घरगुती हळद, थोडासा गरम मसाला आणि आपला मसाला घातलेला आहे. जास्त त्याच्यात भेसळ केली तर भाजीची चव निघून जाते आणि पंधरा मिनटात आपली भाजी तयार होते. ही भाजी वाफेवर शिजण्यासाठी थोडासा टॅमॅटो घातलेला आहे आणि भाजीवर प्लेट ठेवून त्यावर थोडं पाणी घातलेलं आहे. भाजी थोडी शि शिजल्यानंतर त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालूयात. काही बोलतात तिला शेंडेवाळ्याची भाजी, काही चाईचा मोर बोलतात, पण आपली कशी गाबोली बोललं तर एकदम बेस्ट. तर तुम्ही पण करून बघा आणि कोणाच्या इथे भेटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओसाठी नक्की.